15 ऑगस्ट 1666 रांगणा किल्ला स्वराज्यात दाखल. रांगणा किल्ला बांधण्याचं श्रेय शिलाहार राजा भोज दुसरा याच्याकडे जातं. 1470मध्ये तो महम्मद गवानने जिंकला. त्यावेळी महम्मद गवानने काढलेले उद्गार होते, अल्लाच्या कृपेने रांगणा ताब्यात आला. त्यात मर्दुमकीबरोबर संपत्तीही खर्च करावी लागली. बहामनी साम्राज्य लयाला गेल्यानंतर हा किल्ला आदिलशाहीत आला. शिवकाळात आदिलशाही सरदार सावंतवाडीचे सावंत यांच्याकडे हा गड होता. सन 1658मध्ये विजापूरचा सरदार रुस्तम ए जमानने हा गड सावंतांकडून घेतला. शिवरायांचे कोकणातील अधिकारी राहुजी पंडित यांनी रुस्तमे जमानकडून हा किल्ला घेतला. पुढे आदिलशाहीने रांगण्याविरुद्ध मोहीम उघडली. त्यावेळी छत्रपती आग्र्याला कैदेत होते. स्वराज्याच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. अशा बिकट प्रसंगी स्वतः जिजाबाईंनी खास मोहीम काढून 15 ऑगस्ट 1666 रोजी रांगणा किल्ला जिंकला.